पाहिजे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. परत आल्या ताई, असं म्हणाल की ताई परत आल्या. रोजच ताई शॉपिंग करायला येतात, काही बरं रोज शॉपिंग करायची असते.
महाराज बोलवतात म्हणून येते आणि तुमच्या प्रेमाखातर येते. <laughs>
आणि खरं आहे बरं का, म्हणजे मला बघून सगळ्यांना पॉझिटिव्ह सकारात्मक वाटतं, तसंच ह्यांना बघून मला बरं वाटतं.
तुम तुमचे तुमचे व्हिडिओ बघून बघून मग भेटावंसं वाटतं.
कारण आणि ह्यांना बघून बघून नाही का पॉझिटिव्ह, म्हणजे ह्यांचं वय वर्ष साठ आहे.
<laughs>
आता बघा आमची टीम सुद्धा सांगेल, म्हणजे आल्या ना की असं वाटतं साक्षात लक्ष्मीच आल्या आमच्या शॉपमध्ये.
<laughs>
म्हणजे वय वर्ष साठ आहे, त्यांनी त्यांनी सांगितलं प्रिन्सिपल पदावरती काम केलंय, राजीनामा दिलाय, त्यांनी धनलक्ष्मी निवृत्त झाले.
राजीनामा नाही दिला, निवृत्त झाले, सेवानिवृत्त झाले.
म्हणजे निवृत्त झाले म्हणजे काय म्हणतात त्याला, तसं नाहीये काय हो काकू, रिटायर झाल्या त्या बरं का, राजीनामा दिला नाही, रिटायर झाल्या.
रिटायर झाले.
आणि खूप छान असं त्यांनी धनलक्ष्मी कुंचनचा तुम्हाला अनुभव सांगितला की त्यांचं खूप मोठं काम झालं. आता ते पेढे घेऊन येणार. आता तुम्ही बघा बरं का, पेढे घेऊन कधी येतात तुम्ही बघा.
हे त्याचं श्रेय मला जायचं, मी आणलं होतं इथं.
<laughs> तर त्यांची एक मैत्रीण आहे, ती म्हणते मला पण पेढे द्यायचे, म्हणजे पेढ्यासाठी भांडणं चालले.
वा रे वा.
त्यामुळे पेढे पाच किलो घेऊन यायचे. किती?
पाच किलो.
पाच किलो. म्हणजे मला एकटीला एक किलो, स्वामींना एक किलो आणि आमच्या टीमला तीन किलो.
बर. हा. बर. एक किलो. तीन.
आणि तुम्हाला?
<laughs>
नाही, मी दुकानातच घेऊन जाईन.
तर बघा असा गोड स्वामी परिवार मिळतो बरं का.
गेला घरी.
आणि बघा वय वर्ष साठ असून तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये, ह्यांच्यामध्ये एनर्जी इतकी आहे ना, इतकं भारी बोलतात, म्हणजे गायन पण करतात, वाचन आणि काही काही त्यांना खूप चांगले चांगले छंद आहेत
रोटरी रोटरियनचं काम करते, रोटरीचं.
आणि खूप छंद चांगला जोपासलाय बरं का. त्यामुळे ह्या पॉझिटिव्ह म्हणजे आले की बरं वाटतं ना, आले की खरेदी करता, रोज खरेदी करता बरं का.
<laughs>
म्हणजे व्हिडिओ ह्या अगोदरपासून बघत होता ना आमचे, पण ह्यांच्या शेजारीच मी आली, त्यामुळे ह्यांचा तर रोज येणं जाणं.
हो. हो.
रोज स्वामी म्हणतात, रोज म्हणतात अत्तर घेऊन जा, गंध घेऊन जा, काहीतरी घेऊन जा.
महाराज इथं आलेले आहेत. आम्हाला भेटायला. <laughs>
मग कुंचन सेवा करून कसं वाटतं, प्रसन्न वाटतं की नाही घरात?
खूप छान. मी आता दोन वेळा केली, दुर्गाष्टमीला केली आणि शुक्रवारी मागच्या केली.
ओके,
आणि खूप आनंद होतो. शुक्रवारची कधी येतो शुक्रवार असं वाटतंय.
असं होतं म्हणजे पूजा करायसाठी शुक्रवार कधी येतो, म्हणजे ती पूजाची एवढी सकारात्मक प्रसन्न आहे.
हा. हा, कधी कधी एकदा प्र- खूपच छान वाटतं, म्हणजे घरात पण प्रसन्न वाटतं.
आणि ते प्रांजल शिंदेला पाठवलं होतं ना तुम्ही?
नाही आपलं नाही. तर खूप छान असं बघा त्यांनी कुंचन सेवा केली आणि त्यांना चांगलं वाटलं. त्यांची मैत्रीण आता विचार, त्यांची मैत्रीण काय करते, तर त्यांची मैत्रीण मागं बसलीये. तर कॅमेरा मी बॅक करू का तुम्ही इकडे येताय?
नाही, राहू दे, असू दे, मी नंतर येईन नेक्स्ट टाइम.
ते आता मेकअप करून येणार बरं का, आहे की नाही?
हो, मग मग फर्स्ट इम्प्रेशन
<laughs>
मेकअप करून पर्स घेऊन चालले मी शीतलताईला भेटायला, असं मस्त चालणार ते.
फर्स्ट इम्प्रेशन चांगलं पडलं पाहिजे ना.
पडलं पाहिजे म्हणजे काय, झापूक झुपूक झापूक झुपूक, आहे की नाही तुमची मैत्रीण?
झाकपाक.
बघा बघा, देवाचं करताय तर काय काय म्हणताय.
अहो कॉमेडी केली पाहिजे ना, फक्त सिरियस नाही जगायचं आपण. तुम्ही लय सिरियस जगताय म्हणजे नाही का, एक काय म्हणतात त्याला, असं नाहीये.
सिरियस नाही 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 नाही.
स्वामींचं मत काय आहे, तुम्ही असं रिलॅक्स राहा, छान राहा, हसून खेळून राहा, मस्त एन्जॉय करा, सगळे व्हिडिओ बघायचे, सगळं काही बघायचं का हो, मस्त, फक्त स्ट्रेस नाही घ्यायचा.
हो.
करतच नाही आम्ही.
ताण घेत नाही.
ताण नाही घ्यायचा अजिबात. वाटलं स्वामींजवळ जायचं, एक माळ जप करायची, स्वामींचं मस्त अभिषेक करायची सेवा, आणि नाहीच काय वाटलं तर हे आहेतच की, काही गरजच नाही काही बघायचं, मग ह्यांच्याकडे जायचं आहे की नाही.
<laughs>
मस्त वाटतं बरं का. तर बघा हे असे भेटले आम्हाला आणि ह्यांच्यामुळे आम्हालाही पॉझिटिव्ह वाटतं.
खूप छान.
तुम्हाला कसं वाटतं?
मला खूप आनंद होतो इथं आलं की.
आमची टीम सुद्धा नाव काढतीय, म्हणजे खूप ज खूप जणांनी व्हिजिट केली शॉपला, बऱ्याच ताई आल्या बरं का, भरपूर सामान घेतलं, भरपूर ताईंनी खूप छान प्रतिसाद दिला, रिस्पॉन्स केला किंवा आमच्या शॉपवरती येऊन खूप काही छान छान गोष्टी घेतल्या आणि त्या सुद्धा आम्हाला खूप छान वाटल्या.
हां.
पण सगळ्यामध्ये वेगळं हे आहे, कारण हे आले की आम्हाला आनंद होतो, कारण त्यांचं बोलणं बिलणं आहे ना त्यांच्या वयापेक्षा असं कमी वयाचं असल्यासारखं वाटतं.
<chuckles>
म्हणजे मैत्रीण,
हे सगळं मला क्रेडिट द्या, मी आणलं.
<laughs>
अयो त्यांनी आणलंय त्यांना इथं शॉपमध्ये, बघितलं का?
हा नाही, अ, जाताना मी ऑफिसला जाताना ना व्हिडिओ व्हिडिओ ऐकत होते.
मैत्रिणीने आणलंय. खूप दिवस झालं चाललेलं, मी व्हिडिओ पाहिले तुमचे आणि त्यानंतर मग कधी एकदा ती मी सर्च पण मारलं, मग दुसरे दुसरे व्हिडिओ पाहिले, पण अ, मला थोडंसं खात्रीपूर्वक म्हणजे तुमचं हे
नाही, आणि
चॅनल दिसलं
आवडलं. हां, आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
तुमचं करताना आवाज बाहेर व्हिडिओ म्हटलं इथं दिसतंय, मग आम्ही दोघी म्हटलं बघूया, असेल तर मग आपण घेऊया.
खूप आनंद झाला. म्हणजे महाराज साक्षात म्हणजे इथं माहीत नाही, पण या वास्तूमध्ये आल्यानंतर भेटल्याचा आनंद होतो.
होतो ना.
हां, हां.
म्हणजे आम्ही जिथं जाईल तिथं स्वामी असतात आणि स्वामी आले की आम्ही येतो.
असतातच.
म्हणजे जिथं स्वामी असतात ती वास्तू एकदम पवित्र स्वामीमय होऊन जात्या.
पवित्र होते एकदम.
पहिलं हे जे गोडाऊन आहे दोन मजले, अगदी साधं होतं, तुम्हाला माहितीये, रेशनचं दुकान होतं.
हो, माहिती आहे. आमचं रेशनचं दुकान होतं. आम्ही पूर्वी राहायचो लहानपणापासून.
पण आता कसं वाटतं, आता थोडीशी वेगळी
खूप छान म्हणजे असं बेसमेंटला आहे. बेसमेंटला एकतर वास्तू घेत नाहीत लोकं आणि इथं महाराज आलेत म्हटल्यानंतर मग आम्हाला काय दुसरं काय नको, फक्त महाराज आणि शीतलताई.
घेत नाहीत लोक. हा बघा, त्यामुळे बघा असं ह्यांची मैत्रीण
<laughs> आणि त्यांची टीम पण खूप छान आपल्याला सहकार्य करते, चांगली मदत करते, सगळ्या हसतमुखाने तुमचं स्वागत करतात आणि खरोखर म्हणजे आनंद वाटतो मनापासून.
मनापासून. आणि बघा शुभम आहे, शुभम बघा, शुभम थांबा दाखवते आमचा शुभम.
म्हणजे <laughs>
हा शुभम, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
काय चाललंय तुझं सांग की, काय चाललंय, काय करतोयस?
हा, काय काम चाललंय?
हे बघा शुभम बघा, आता डोक्यात लागल काकूच्या.
नाही लागत.
हा थांबा, तुम्हाला त्यांची मैत्रीण पण दाखवते. लाजायचं नाही.
हा.
मी लाजत नाहीच आहे.
बघा बघा, हे सगळं सगळं क्रेडिट हे घेतात,
काय आहे ते ओरिजिनल दिसणार आहे. मेकअप केला तरी नाही केला तरी त्यात काय एवढं.
सगळं क्रेडिट बघा हे घेतात, बघितलं का तुम्ही? हा
मग आणलं कुणी सांगावं.
सांगा सांगा.
त्यांनीच मला सांगितलं मैत्रिणींनी की बाबा तुला जे साहित्य पाहिजे ना ते इथं दुकान बघायला.
मग
आणि त्यानंतर मग मी ते स- सगळं पाहिलं, खूप आनंद वाटला. आज पण अत्तर आणि गंध घेतलेलं आहे महाराजांना लावायला. आणि ज्या ज्या वस्तू कमी आहे किंवा काय असं वाटतं की अजून काय घेऊ आणि काय नको, तर <laughs> परत येते.
तर लगेच येते पळत. <laughs> म्हणजे बघा घरा शेजारी शॉप आहे, लगेच पळत येतात.
खूप आनंद होतो.
म्हणजे बघा तुमच्या शेजारी मी आले, तुम्हाला इच्छा होती ना, हे असं आहे बघा.
अ, अ, हम्म.
तर बघा तुम्ही आता रिटायर झालाय तर रिटायरमेंटचे पण पेढे आणि तुमच्या कामाचे पेढे असे मिळून दहा किलो पेढे होतात.
त्याच्या
वाढले की नाही हो?
बरं ठीक आहे.
पण ते एकदम नाही घेऊन यायचे, आम्ही सांगाल तेव्हा.
हम्म, टप्प्या टप्प्याने.
आणि आज तुळशीचं लग्न आहे, ते म्हणले भराडी चला, लाडू बिडू करणार आहे तर खरंच येणार
आनंद. हो.
लाडू जिलबी, लाडू जिलबी, एकीकडे जिलबी एकीकडे लाडू.
आम्ही.
चला.
हा तर ती पहिलं ह्या दोघींना घेऊन जा, मनीषा काकू, वंदना काकू.
हा हा वंदना का.
अहो का हे वंदना काकू आहे, तू म्हणता ना ते रोहिणीला पॅकिंग जमत नाही, तर कमेंट केली आहे, मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तिला नाही तशी तुळजाभवानी माता पॅकिंग करायला लावली, तर कमेंट टाकली की वंदना काकूंकडं शिका पॅकिंग खूप छान करतात. तर बघा ह्या वंदना काकू आणि ती बघा मनीषा काकू कोकणचा असा.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
होय.
मनीषा काकू तुमच्या भाषेत बोला की जरा, मी कोकणचा असा, कोकणकर व्हिडिओ बघत असाल काय
हा, तर मी कोकणचा असे.
असे पूजा साहित्य घ्यायला सांगा त्यांना,
हम्म, असं.
हा, पूजा साहित्य घ्या इथलं, छान आहे, छान असतं.
छान असा.
छान असा.
आणि छान असं.
त्या इकडंच हे झालेले आहेत, त्याच्यामुळे कोकणी काही येत नाही त्यांना.
त्यामुळे येता येता तर
हा येते येते येता येता तर
मग बोला की सगळं कोकणीत छान वाटते ती भाषा ऐकायला.
हा ना.
हम्म.
सगळं साहित्य मस्त असं.
आणि मनीषा काकू बघा सांगलीकर आहेत बरं का, त्यामुळं त्यांचं कसं आहे, घेताय की नाही <laughs> काय रे,
आपल्या प्रियल जोडीदार,
हा प्रियल जोडीदार. तर ही अशी आमची टीम आहे स्वामी मूर्ती आर्टची.
आमची एक मैत्रीण.
हा, दोन बांगड्या द्या मला.
तर चला असं ताईंशी छानशा गप्पा झाल्या, बघितलं ना तुम्ही. ताई ताई बघा कशा छान आहेत आणि आमच्या टीम संग गप्पा मारतात येऊन, आमच्या टीमला काम करू देत नाहीत त्या बघा.
दोन दोन
आता बघा आमच्या टीमही गप्पा मारते यांच्या संग.
उद्या सकाळीच येणार आहे आम्ही आता. आज सगळं उरकून उद्या किती वाजता उघडतात तुम्ही?
हा आता त्या सकाळी शॉप उघडलं की
यायच्या आधी दारात बसतो.
नऊ वाजता, नऊ वाजता दारात बसाई.
हा, घरचे बसू देते तसेच ओरडत आणि दारात येऊन बसतो.
आपलं जेवायला बिवायला दिलंय.
शीतल ताईकडे चाललंय म्हणायचं, जेवायला आहे सगळंच आहे तिथं, डबा घेऊन येतो.
नाही जेवायला नसलं तर काय, महाराज असले भूक पण नाही लागणार.
होय बघा स्वामींचं सगळं बघून पोट भरतंय काय.
मग
माझा मोबाईल आणि ते हे.
ओ आपला डबा पण आणतील सगळ्यांच्या दोघी,
चालेल.
चला, येऊ का?
डबा घेऊन यायचं उद्या.
उद्या.
हा मनीषा को एक, वंदना को दोन, कृष्णा, वैष्णवी, शुभम, मी.
डबा आणण्यापेक्षा घरीच नेऊ ना जेवायला, ते व्यवस्थित जेवायला देता येईल.
हा ना.
दोन घास जास्त जातील ना.
हो मग त्या निमित्तानं घर बघताल आमचं कसं येते.
बर
या ना घरी.
नक्की येतो बघता.
ये. जवळच आहे, चार नंबर फ्लॅटला राहते, ही वरती राहते माझ्या. आणि आम्ही आ
मग आधी हिच्याकडे जाऊ का यांच्याकडे जाऊ, कुणाकडे या आधी?
कुणाकडं पण असं काहीच नाही, दोन्ही दारच सतत उघडे असतात आमच्या घरीच येतो टप्प्याकडे.
म्हणजे कुठं गेलो नाही तर माझा नंबर आहे ना फोन तुमचा.
चला.
हाय हाय येते येते नक्की येते.
चलो बाय.
बाय. आता श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताई गेले, आता तुम्हा सर्वांना टाटा बाय. आता व्हिडिओ करायचा आपल्याला, त्यामुळे बघा ज्या त्यांना व्हिजिट करायची आहे त्यांनी नक्की व्हिजिट करा. आयुष्य हे खूप सुंदर आहे बरं का, आनंद घेता आला पाहिजे, जगता आलं पाहिजे. आता तुम्ही या साडीबद्दल विचाराल तर ही साडी खूप सुंदर अशी आहे. आमच्या इथे एक शॉप आहे श्रावणी म्हणून चिंचवड गावात, तिथून मी खरेदी केलेली आहे. तुम्ही सुद्धा तिथून खरेदी करू शकता, कारण मला भरपूर त्यांनी व्हॉट्सअप मेसेज केलाय व्हिडिओमध्ये की ताई साडी कुठे घेतली. तर बांधणीमध्ये आहे, पार्टी वेअर आहे, म्हणजे थोडंसं त्याला स्टोन सुद्धा आहे, तुम्ही तिथून खरेदी करू शकता. तर चला पुन्हा एकदा कोल्हापूर महालक्ष्मीच्या मुकुट सोबत, तुळजाभवानी मातेच्या मुकुट सोबत भेटणार आहोत. जे ज्या ताईंना मार्गशीर्षासाठी पूजा साहित्य हवं त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.